फिल्म सिटीच्या आतमध्ये का नाही भावानो, इथं तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं का नाही इथं बाहेर सोडतात बघा. दहा पंधरा मिनिटं झाल्यानंतर का नाही इथं तुम्हाला आतमध्ये शेवटचा शो बघण्यासाठी आतमध्ये बोलवतात बघा. ह्यो जो भावानो शो आहे का नाही, ह्यो शो भावानो पिक्चरच्या आतमध्ये का नाही green screen आणि blue screen चा वापर काय होतोय ते दाखवलीत बघा.
और जो लेफ्ट में है ना, वो सलमान खान ही है, लेकिन वो क्रोमा पे फिल्माया गया है, फिर बाद में एडिट करके मर्ज कर दिया है। पीछे ब्लू कलर का।
हे दादा रॉकेट वरती उडत्याला आवाज काढाल, वीज कडक त्याला आवाज कसं काढतात बघा. ग्रीन स्क्रीनचा का नाही भावानो थोडासा डेमो देण्यासाठी का नाही आम्हाला स्टेजवरती पुढे बोलवलेलीच बघा सहा लोकांनी. तर आम्हाला थोडासा रोल पण करायला लावलेले. हे रोल केलेला का नाही भावानो, हे जर तुम्हाला रिझल्ट पण दाखवतो बघा. हे असलं एडिटिंग बघितल्यावरती का नाही माझ्या मनात विचार आलता की ह्याच्यापेक्षा तर मी भारी एडिटिंग केलं असतं. बाहेर आल्यानंतर आणि लास्ट आणि फायनल कार्यक्रम असतोय बघा. खरोखर सांगतो भावानो, ही दोन भाऊ का नाही आपलं खतरनाक नाचल. ह्यांचा शो बघत बघत ह्यांचा शो संपल्यानंतर का नाही पीकेचा पण रोल केलतीत बघा. फुल फिलिंग म्हणजे का नाही ह्यो भाऊ घ्यालता बघा आपला. मनापासून फिलिंग आणि नाचालता ह्यो. बाहेर आल्यानंतर का नाही पिक्चरचा सेट पण जोडलतीत बघा इथं. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि पेजला फॉलो करा.